पत्रकारिता दुमयेतील देवदार पत्रकार कुणाल मात्रे यांचा वाढदिवस साजरा कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील मनमिळावू शांत स्वभावाचे आणि सर्वांचा आदर सन्मान करणारे त्याच्याबरोबर सामान्य नागरिकांना आपल्या पत्रकारितेच्या लेखणीतून न्याय देणारे सर्वांचे लाडके पत्रकार कुणाल मात्रे यांचा वाढदिवस पत्रकारांच्या उपस्थिती साजरा करण्यात आला पत्रकार कुणाल मात्रे यांचे निकटीय पत्रकार तथा राष्ट्रवादी शरदचंद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव नुबेल साळवे यांनी गाजावाजा न करता अनोख्या पद्धतीने केक कापून वाढदिवस साजरा केला या समय राष्ट्रवादीचे कल्याण डोंबिवली जिल्हा संघटक राजू पांडे अँड रवींद्र जरांडे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रशांत माळी महिला आघाडीच्या सत्यभामा जयस्वाल वरिष्ठ पत्रकार बाळकृष्ण मोरे एस एन दुबे सचिन सागरे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते तर कुणाल मात्रे यांच्यावर सर्वच स्तरातून जन्मदिनाच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला तदपूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिका पत्रकार कक्षात अनेक पत्रकारांच्या उपस्थित उत्साही वातावरणात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला मुळात असं की मी पूर्वी पत्रकार असताना बरेच पत्रकारांची माझी जवळीक आहे आणि त्या माध्यमातून कुणाल हा एक निर्भीड प्रामाणिक धारारीचा पत्रकार आहे या नात्याने तो माझा पत्रकार बंधू आहे या बंधू बंधुत्वाच्या नात्याने मी दरवर्षी गेल्या वर्षी, वर्षी त्याचा वाढदिवस मी इथं साजरा केलं होतं आणि आजही माझ्या मित्रमंडळी आणि पत्रकार मित्रांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मध्यस्थीने हा मी वाढदिवस त्याचा साजरा केला आहे भावना एवढीच आहे की समाजामध्ये प्रेम एकोपा हे राहायला पाहिजे एकमेकाला प्रेमाचा आदर असावा जरी तो कोणाला माझ्यापेक्षा लहान असला वयामध्ये तरी विचारांनी तो मोठा आहे आणि चांगलं प्रामाणिक पत्रकार आहे त्या नात्याने तो कायम आमच्या हृदयात राहतो आणि आमची इच्छा असते की त्याचा असा वाढदिवस दरवर्षी साजरा करत राहावा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका